जीवन सम्राट विद्वतरत्न परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर, पूर्णवाद सम्राट विद्यासागर परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांच्या असीम कृपेने दिनांक 9 एप्रिल ते 18 एप्रिल 2024 या दरम्यान श्री क्षेत्र पारनेर स्थित शिवराम मंदिर परिसरातील कोदंडधारी राम मंदिरात राम जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. अयोध्येत संपन्न झालेल्या श्री रामलल्लांच्या मूर्ती स्थापनेच्या पार्श्वभूमीवर स्वधर्म प्रेरक असलेल्या गुरु श्रीरामांच्या सान्निध्यात प्रतिष्ठापित झालेल्या कोदंडधारी श्रीरामाच्या सेवेत पूर्णवाद परिवाराचे ज्येष्ठ उपासक, वाचस्पतींची परंपरा पुढे चालविणारे पूर्णवादी पुराणिक श्री विनायक बाबरेकर रोज सायंकाळी 7:30 ते 9 या वेळेत रामकथेचे रसानिरूपण सादर करणार आहेत. रोज सकाळी महापूजा, दुपारी महाप्रसाद व सायंकाळी कथानिरूपण कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी अवश्य घ्यावा. सायंकाळचा हा कार्यक्रम गुरुमंत्र आय मीडियाच्या सर्व सदस्यांकरिता लाईव्ह प्रक्षेपित केला जाईल. दशमीला विशेष रामरक्षा यागाचे आयोजनही करण्यात येणार आहे. सर्वांनी या संपूर्ण उत्सवाचा परिपूर्ण आनंद घ्यावा असे आवाहन श्री पारनेरकर गुरुसेवा मंडळातर्फे करण्यात आले आहे. श्री रामललांच्या आगमनाने सजले परिपूर्ण अयोध्या धाम, धर्म रक्षणा सज्ज सारे घेऊन श्री रामाचे नाम. पारनेर क्षेत्री रामजन्मोत्सव थाटात होई साजरा, आनंद उत्सवे प्रसन्न अभिनव कोदंडधारी राम, आनंद उत्सवे प्रसन्न अभिनव कोदंडधारी राम.
Guru Mantra iMedia, the mantra beyond intelligence.